नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आहे आणि तो आहे तुमच्या रिक्वेस्टवरती. एका ताईंनी 2 वेळा कमेंट केली आहे आणि त्यांनी सांगितले मला प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवा. तर आता आपण इथं पेपर कटिंग बघणार आहे. तर त्यांनी 2 वेळा कमेंट केली. पहिली कमेंट आहे ती आहे, ताई प्लीज मला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवा 32 साईजची. दुसरी कमेंट केली आहे की ताई प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवा 33 साईजची. तर ताई 32 आणि 33 साईज मध्ये काही फरक येत नाही. 32 ची कटिंग आहे त्याच्यावरून तुम्हाला 33चं ब्लाऊज पण शिवता येतं आणि 33 वरून तुम्हाला 32चं पण शिवता येतं. जास्त काही फरक नसतो, कारण 32 साईजचा ब्लाऊज आहे त्याची एक शिलाई खोलली तर 33 वालीला पण बसतं. समजा 33 साईजचं मेजरचं ब्लाऊज जर असेल शिवलेलं तर तुम्ही एक शिलाई मारली तर 32 साईजला बसून जातं, काही जास्त मोठा फरक नसतो. तर आता आपण डायरेक्ट कटिंगला सुरुवात करूया. तर मी डबलचा पेपर घेतलाय अशा प्रकारे आणि मोकळी साईड आहे ती समोर आहे आणि बंद बाजू आहे ती माझ्या साईडला आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचंय, छाती आहे 32, तर 32चा चौथा भाग काढायचा आहे. तर 32चा चौथा भाग किती येतो, 8 आणि 8 16 आणि 16 32, तर एक भाग येतो 8. तर आपल्याला असा 8 भाग लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच शिलाईसाठी ठेवायचंय. ज्यांना जास्त जागा ठेवायची त्यांनी 2 इंच शिलाईसाठी घ्यायचंय. तर इथं मी 2 इंच शिलाईला घेते, म्हणजे एक्स्ट्रा शिलाईसाठी 2 इंच तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. तर काय करायचं, पूर्ण उंची लावताना जी तुमची ब्लाऊजची उंची आहे ती पूर्ण लावायची आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी घ्यायचंय. आता बघा पूर्ण उंची समजा 13 आहे, समोरच्याची किती असेल समजा 14 असेल तर 1 इंच शिलाईसाठी घ्यायचंय, म्हणजे 14 आणि 1 इंच शिलाईसाठी. आता इथं पूर्ण उंची आहे 13, त्याच्यामध्ये मी 1 इंच शिलाईसाठी म्हणजे 14 उंची झाली. काय करायचं आता आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचंय. हा चौकोन तयार करून घेतला, पूर्ण उंची लावली 13, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी 14ची पूर्ण उंची झाली. आणि ही झाली घडी. घडी म्हणजे छातीचा 1चा चौथा भाग, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, गळ्याची रुंदी लावायची. आता गळ्याची रुंदी लावायची 2.25 इंच आणि शोल्डर आवडीप्रमाणे लावू शकता तुम्ही. समजा तुम्हाला जर शिवून 2 ठेवायचं असेल तर 2.5 लावायचे, जर 2.5 ठेवायचं असेल तर 3 लावायचे. आता इथं आपण काय करू, शिवून 2.5 ठेवायचे, मग 3 इंचाची शोल्डरची रुंदी घेतली. त्याच्यानंतर आपल्याला गळ्याची उंची लावायची. आता प्रिन्स कटला तुम्ही आवडीनुसार गळा लावू शकता, 6 7 जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा. इथं मी 6चा गळा घेते गळ्याची उंची, आणि गळ्याची रुंदी लावायची आपल्याला 2.5 इंच, म्हणजे आपण वरती 2.25 इंच रुंदी घेतली आणि इथं लावायची आपल्याला 2.5 इंचाची रुंदी आणि हा चौकोन तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा लावून घ्यायचा आहे. मुंड्याची उंची लावायची आपल्याला 6 इंचाची आणि ह्या साईडलाही 6 इंचाचं निशाण करायचंय मुंड्यासाठी आणि चौकोन तयार करून घ्यायचंय. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय त्याच्यामुळे मी चौकोन दाखवत नाही. तर अशा प्रकारे मी चौकोन तयार करून घेतलाय, गळा रुंदी, शोल्डर आणि हा मुंडा. तर आता इथं गळ्याला आकार देण्यासाठी काय करायचंय, याच्यामध्ये 0.75 इंच लावायचंय.
0.75 इंचाचं कोपऱ्यातून निशाण करायचंय इथून इथपर्यंत. आणि ह्या साईडला काय करायचंय, आपल्याला 1 इंचाचं निशाण द्यायचंय आणि त्याच्या पुढं अर्धा इंचाचं म्हणजे 1.5 इंच, 1-1.5 इंचावर निशाण केलं, 1-1 इंचावर निशाण केलं. हे दोन आकार झालाय, हा झाला पुढचा आणि हा झाला मागचा. इथं पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही सोबतच निघतात, तर म्हणजे याच्यामध्ये काही बदल करायला लागत नाही, म्हणजे मागच्या भागात आणि पुढच्या भागात काही बदल होत नाही, सेम येतात. मागचा पुढच्या भागाची उंची परफेक्ट येते आणि ब्लाऊज फिटिंगला पण परफेक्ट येतं आणि कटिंग करायला पण परफेक्ट येतं, अजिबात मिस्टेक होत नाही. आता आपल्याला इथं दोन्ही आकार देऊन घ्यायचे. हा झाला मागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. आता इथे तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी मार्करचा वापर केलाय. हे बघा, हा झाला मागचा आकार, हा झाला पुढचा आकार. त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा. हे बघा, हा फक्त इथंच द्यायचा आहे आकार, म्हणजे तुम्हाला खाली दम कोंडल्यासारखा होणार नाही, घुसमटल्यासारखं होणार नाही, किंवा बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असतो की ब्लाऊज चपट बसतं, तर अशा प्रकारे आकार दिला तर काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं शोल्डर पण उतरणार नाही, कारण इथं आपण गळ्याची रुंदी 2.25 लावली आणि इथं 2.5चा चौकोन लावलाय, म्हणजे इथून 0.75 इंच घेतलंय, त्याच्यामुळे गळ्याचा शेप येतो एकदम छान येतो, गोलगरीत येतो. हे बघा, खूप सुंदर आकार आला. आता आपल्याला काय करायचंय, प्रिन्सेस कट तयार करायचंय. त्याच्यासाठी आपल्याला इथं काय करायचंय, 3.5 इंचाची रुंदी घ्यायची. 3.5 इंच ही रुंदी झाली. त्याच्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. जेव्हा आपण इथं 3.5 इंचाची रुंदी लावतो तर इथं आपल्याला 4 इंचाची उंची लावायची आणि इथंही तेवढीच रुंदी लावून घ्यायची आहे, म्हणजे सेम मेजर हे ते परफेक्ट येतं. म्हणजे हा टक्स येतो, पॉइंट हा मधला तो वाकडा वगैरे येत नाही, हा सरळ आला पाहिजे. हा एकदम आपला सरळ पॉइंट आलाय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, ह्या साईडला इकडं अर्धा इंचावरती एक निशाण करायचंय, परफेक्ट अर्धा इंचावर, आणि ह्या साईडला 1 इंचावर. आता समजा तुम्हाला छातीचा भाग जास्त असेल तर काय करायचं, इथं 1 इंचाचं निशाण लावायचंय. आणि जर तुम्हाला छातीचा भाग कमी असेल म्हणजे जास्त पप यायला नको तर काय करायचं, इथं 0.75 इंच लावायचे ह्या बाजूला. इकडं अर्धा आहे ते सेम लावायचं, पण ह्या साईडला 1 इंचाच्या ऐवजी 0.75 इंच घ्यायचे. आणि जर पप जास्त पाहिजे असेल तर मग काय करायचंय, 1 इंच लावायचे. तर आता आपण इथं काय केलं, 1 इंच लावलं आणि ह्या साईडला अर्धा इंच लावले. आता आपल्याला हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे.
त्रिकोण तयार झाला. आता आपल्याला काय करायचंय, प्रिन्स कटचा आकार द्यायचाय. आता आकार देण्यासाठी तुम्हाला इथं जर जमत नसेल की इथं आकार देण्यासाठी किती लावायचं, हा आकार किती वर न्यायचा, तर तुम्हाला एक सोपी आयडिया सांगते. हे बघा, इथून काय करायचं आपल्याला 1.25 इंचावरती एक निशाण करायचंय, 1.25 इंचावर. आणि ह्या 1.25 इंचावरती आपल्याला काय करायचंय, हा आकार द्यायचाय. आता हा आकार देताना काय करायचंय, बरेच जण इथं असा राऊंड शेप घेतात, पण तसा नाही द्यायचाय. एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि बऱ्याच ताईंचे कमेंट आल्यात, बऱ्याच ताईंनी फोन पण केले, बऱ्याच ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज केले की ताई तुमच्या पद्धतीने आम्ही प्रिन्सेस कट ब्लाउज शिवून बघितला आणि खूप छान बसलाय आणि खूप छान कटिंग आहे तुमची, एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही येईल, तर टेन्शन घेऊ नका. आणि अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केलं की 100% तुम्हाला येणार आहे. तर हे बघा, आता आकार देताना असा आकार द्यायचा आहे. इथं मी मार्करने आकार देते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा असा. आता हा झाला आकार. आता इथं काय करायचं आपल्याला, ह्या साईडला अर्धा इंचावरती एक निशाण करायचं आणि ह्या साईडला अर्धा इंचावरती एक निशाण करायचे. त्याच्यानंतर हा जो आकार आहे आतला, तिथून आपल्याला काय करायचं, इथून 2 इंचावरती एक निशाण करायचे. हे प्रत्येक साईजला करायचं असं. आणि आता हा आकार काय करायचा आपल्याला, याच्यावरती द्यायचंय, याच्यावरती, आणि हा आकार याच्यावरती. आता इथं मी मार्करने निशाण करते. हे बघा, तर हा झाला आपला प्रिन्स कट. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं कटिंग मध्ये जाणार आहे, तर इथं तुमचं ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच शिलाई जात असेल तर इथं काय करायचं आपल्याला 1 इंच लावायचे एक्स्ट्रा, आणि ह्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा. हे फक्त पुढच्या भागासाठीच, पाठीमागच्या भागाला नाही, पाठीमागच्या भागाचा 1 इंच कमी करून टाकायचे. तर आता आपण काय करू, हे वाढवून घेऊ. इथं आपल्याला अर्धा इंचावरती एक निशाण करायचंय ह्या साईडला, आणि इथं आपल्याला थोडासा सेप देऊन घ्यायचंय असा, हा मागच्या पुढच्या दोन्ही भागाला. तर हा झाला आपला प्रिन्सेस कट रेडी. आता तुम्हाला मी कटिंग करून दाखवते. आता कटिंग करताना आपल्याला कशी कटिंग करायची ते व्यवस्थित नीट बघा. ज्या ताई नवीन शिकताय त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. हे बघा, लाइनिंग अशीच ठेवायची आहे.
हे बघा, हा झाला मागचा पुढचा भाग, दोन्ही भाग झाले. आता आपल्याला इथं काय करायचंय, गळ्याचा आकार कट करून घ्यायचाय. आता तुम्हाला जर बॅक साईडला काही वेगळी डिझाईन करायची किंवा मागचा पुढचा 6 गळा असेल तर दोन्ही सोबत कट करायचे आणि जर मागचा गळा मोठा पाहिजे असेल तर दोन्ही सोबत कट नाही करायचे. इथे एक कट मारून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ह्या पेपरला इथून 2 तुकडे करून घ्यायचे इथपर्यंत आणि काय करायचंय, हा पुढचा गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला याचे 2 भाग करायचे पेपरचे. आता मेन अगोदर काय करायचंय, आपल्याला मागचा भाग आहे तो 1 इंच कट करून टाकायचा आहे. त्याच्यासाठी इथे थोडा कट मारायचा आणि ह्या साईडला पण थोडासा कट मारायचा. हे बघा, तर आता आपल्याला ह्या साईडचा म्हणजे बॅक साईडचा आपल्याला 1 इंच भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. तुम्ही पुढे अर्धा वाढवला असेल तर मागच्या साईडचा अर्धा कट करून टाकायचा आहे. हे बघा, ही बॅक साईडचा भाग आहे तो कट झाला. आता इथे तुम्हाला आवडीप्रमाणे पाहिजे तो तुम्ही गळा देऊ शकता. आता राहिली पुढची कटिंग. आता आपल्याला हा पुढचा अर्धा इंचाचा खड्डा आहे तो कट करायचा आहे, म्हणजे पुढच्या साईडचा आकार. हा झाला पुढच्या साईडचा आकार कट झाला अर्धा इंचाचा. आता आपल्याला हा आकार कट करायचा. आता आकार कट करताना हे बघा, आपले हे 3 टक्स होते, याच्यामधला जो आकार आहे बरोबर ह्या आकारावरून आपल्याला असं कट करायचंय. इथं मी एकदम जुनी कैची वापरली. का वापरली, कारण आपली जी ब्लाऊजची कैची असते त्याने पेपर जर कट केले तर ती खराब होते, म्हणून इथं जुनी कैची वापरायची पेपर कटिंगला. हे बघा, हा मेन पॉइंट होता, इथं कट करून ठेवायचे म्हणजे जोडता वेळेस प्रॉब्लेम येत नाही, दोन्ही भाग समोरासमोर जोडता येतात. आता आपल्याला हा त्रिकोण आहे तो कट करून टाकायचा आहे. नंतर आता हा त्रिकोण कट करून टाकायचा अशा प्रकारे. आणि हा झाला आपला पुढचा भाग म्हणजेच फ्रंट साईड. बाहीची कटिंग तर तुम्हाला माहितच आहे आणि येत नसली तर कमेंट करा, ती पण दाखवीन. कारण जी आपण रेग्युलर बाही यूज करतो 4 टक्सला, कटोरीला किंवा 1 टक्सला, ती सगळ्या बाही प्रकारे कटिंग असते आणि तुम्ही ते कोणत्या पण कटिंगला यूज करू शकता. आता मागचा भाग, आता इथं मागच्या भागाला तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आकार देऊ शकता. असं समजा की इथं 10 इंचाचा गळा आहे, गळ्याची उंची, आणि इथं गळ्याची रुंदी आपल्याला घ्यायची 2.5 इंच. हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. इथं 0.75 इंचावरती सेप द्यायचा.
हे बघा असा, आणि खूप छान गळा होतो. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये डीप गळा पाहिजे असेल तर इथून 2.5 इंच सोडून द्यायचंय, ते पण दाखवते. हे बघा 2.5 इंचावरती एक निशाण करायचंय आणि तुम्हाला डीप गळा द्यायचा आहे तर याचा आणि याचा मध्य काढायचा आहे. आता हा 7.5 आहे तर 7.5च्या निम्म असं टेपनी करायचं, 7.5 इंचाच्या निम्म, आणि हे झालं 3.75. आता 3.75 वरती काय करायचं, तुम्हाला एक निशाण बनवायचं आणि इथं बाहेर तुम्हाला किती डीप पाहिजे, आता समजा तुम्हाला जास्त डीप पाहिजे तर इथं अर्धा इंचावरती निशाण करायचंय. तुम्हाला कमी मीडियम डीप पाहिजे असेल तर तुम्ही 1.25 इंचावरती निशाण करायचं आणि याच्यावरती आकार द्यायचा. हे बघा असं खूप छान असा डीप आकार येतो. हा बॅक साईडचा डीप गळा कट झाला. तर मैत्रिणींनो, हा प्रिन्स कट ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि काही समजलं नसेल तसं पण कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाईल, थोडंसं लेट होईल पण दिलं जाईल, त्याच्यावर व्हिडिओ पण येतील, काही टेन्शन घेऊ नका. आणि घरात बसल्या शिका. म्हणजे तुम्हाला मी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी का सांगते, कारण तुम्हाला यायला पाहिजे, मला येतं, मी तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते. आणि माझी पण इच्छा आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि आपला इंस्टाग्राम ID, Facebook IDची लिंक मी खाली व्हिडिओच्या देते, तर जाऊन सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.